तुम्हाला तुमच्या केसांचे आरोग्य किंवा केस एकदम चांगले असे पाहिजे असतील तर मेन तुम्हाला तुमच्या आहारात बदल केला पाहिजे. तुम्हाला तुमच्या आहारात पौष्टिक असे पदार्थ खाल्ले पाहिजेत, जेणेकरून आहारातून जे जीवनसत्वे केसांना पोचतात ती मुळापासून तुमचे केस मजबूत करतात. त्यामुळे तुम्ही आहार हा व्यवस्थित व पौष्टिक ठेवला पाहिजे. केस धुण्यासाठी तुम्ही कोणत्याही प्रकारचा शॅम्पू, कोणतेही साबण किंवा बाहेरचं कोणतेही केमिकलचा वापर न करता तुम्ही जर रात्री कढीपत्ता व थोडीशी मेथी एकत्र भिजत घालून सकाळी ती मिक्सरवरती बारीक करून कोणत्याही एखादी शॅम्पूची पुडी त्यात मिक्स करून त्याच्याने जर तुम्ही केस धुतले तर तुमचे केस एकदम स्वच्छ निघतील. त्याच्याने कोणता साईड इफेक्ट देखील होणार नाही व केस मऊ लुसलुशीत होतील व केस गळतीचे प्रमाणही खूप कमी येईल. जर तुमचे केस पांढरे झाले असतील आणि ते तुम्हाला मुळापासून काळे करायचे असतील तर तुम्ही कढीपत्ता, आवळा, मेथी व जास्वंदीचे पाने खोबरेल तेलामध्ये पूर्ण काळी होईपर्यंत कडवून घ्यायची व ते नंतर गाळून घेऊन त्याचे जो तेल असतं ते तेल आठवड्यातून 2 वेळा केसांना लावायचं व सकाळी केस धुवायचे. मुळापासून हे तेल लावायचं, आपल्या डोक्याच्या स्किनला देखील लागलं पाहिजे. त्याच्याने काय होते, तुमचे केस पूर्णपणे काळे होतील, तुम्हाला एका महिन्यात फरक जाणवेल. रात्री दर मेथीदाणे एका ग्लासमध्ये भिजत घालायचे व सकाळी उठून ते पाणी पिऊन टाकायचे, मग मेथी चावून खायची. जर तुमचे केस गळत असतील तर ते पूर्णपणे थांबतील. एक 8 दिवसातच तुम्हाला फरक जाणवेल. नक्की हा उपाय करून बघा. आहारामध्ये जर तुम्ही तुमच्या मेथीची भाजी किंवा हिरव्या भाज्या, बीट, गाजर, कांद्याचा वापर जर भरपूर प्रमाणात केला तर तुमचे खूप छान केस वाढले जातील व वाढ ही कंटिन्यू राहील. केसामध्ये जर कोंडा झाला असेल तर काय करायचं, खोबरेल तेलामध्ये कापराची एक वडी बारीक करून घालायची व ती चांगली मिक्स झाल्यानंतर केसांच्या बुडाला किंवा जिथे कोंडा आहे तिथे लावायची व एक 15 ते 20 मिनिटांनंतर कोमट पाण्याने केस छान स्वच्छ धुवून घ्यायचे व कोरडे करून नंतर थोडंसं साधं तेल लावायचं, कोंडा आपोआप कमी होतो.